मिरज तालुक्यातील सलगरे येथे जय भवानी तरुण मंडळाच्या वतीने शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता सिद्धेश्वर मंदिर परिसरात सलग तिसऱ्या वर्षी भव्य दहीहंडी सोहळा होणार आहे. या स्पर्धेत विजेत्या संघाला रोख एक लाख आठ हजार एकशे नव्वद रुपये पारितोषिक देण्यात येणार आहे. मिरज पूर्व भागाचे युवा नेते तानाजी पाटील, लोकनियुक्त सरपंच जयश्री पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या दहीहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येणार आहे. यावेळी लावणी सम्राज्ञी हिंदवी पाटील ही या दहीहंडी सोहळ्याची प्रमुख आकर्षण असणार आहे.
जय महाराष्ट्र. मी तुम्हा सर्वांची आवडती कलाकार हिंदवी पाटील. मी येते तेवीस ऑगस्ट रोजी ठीक संध्याकाळी सहा वाजता मिरज पूर्व भागाचे युवा नेते, राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार विजेते माननीय श्री तानाजीराव आप्पा पाटील यांच्या संकल्पनेतून मिरज पूर्व भागातील मानाची दहीहंडीसाठी. स्थळ आहे सिद्धेश्वर मंदिर परिसर, सलगरे. आयोजक आहे जय भवानी तरुण मंडळ सलगरे, अध्यक्ष सचिन दादा निंबाळकर. मला बोलवल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून आभार मानते. मी तर येतच आहे, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. अरे.